नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, दाणेदार, अगदी चवीला माव्यासारखा लागणारा व कुठल्याही लग्न समारंभामध्ये किंवा पार्टीमध्ये बनवला जाणारा पदार्थ आहे मूग डाळीचा हलवा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी शुभकार्य किंवा एखादी पूजा वगैरे असेल तर त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा ठेवू शकता. खूपच पौष्टिक व सोप्या पद्धतीचा. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी मूग डाळ घेतली आहे. सर्वप्रथम मूग डाळ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर दोन तासासाठी दीड वाटी पाणी टाकून भिजवत ठेवायची आहे. दोन तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता डाळ अगदी परफेक्ट भिजली आहे. त्यानंतर इथे आपण एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकून मुगाची डाळ त्यामध्ये भाजून घ्यायची आहे. साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये मध्यम आचेवर ही डाळ मी भाजून घेतली आहे. भाजलेली डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायची आहे व पुन्हा एकदा पॅनमध्ये तीन मोठे चमचे साजूक तूप टाकून एक मोठा चमचा बारीक रवा टाकायचा आहे. एक मिनिटासाठी रवा भाजून घेतला व त्यामध्ये आवडीप्रमाणे कुठलेही तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. तुपामध्ये ड्रायफ्रूट चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे किंवा फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटलेली जाडसर मुगाची डाळ त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा सात ते आठ मिनिटासाठी सतत भाजायची आहे. मुगाची डाळ भाजत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. संपूर्ण डाळ भाजून झाली की इथे मी अधूनमधून पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे साजूक तूप घेत आहे. मिश्रण तुम्ही जेवढं खरपूस भाजाल तेवढाच हलवासुद्धा खूप चविष्ट होईल. तर इथे मी अर्धी छोटी वाटी दूध पावडर घेतली आहे, तीसुद्धा हलव्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे व पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटे सतत मूग डाळ भाजायची आहे. इथे मी एक वाटी साखर घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. या हलव्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी एकाच मापाने घेतलं आहे. त्यानंतर इथे मी दोन वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने मी डाळ व साखर घेतली होती त्याच वाटीने पाणी घेऊन मिश्रण मिक्स केलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण जरा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर फ्लेवरसाठी इथे मी एक चमचा वेलची पूड घेतली आहे, तीसुद्धा मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची आहे.
मूग डाळीच्या हलव्याला थोडासा रिचनेस येण्यासाठी इथे मी थोडंसं केशर घेतलं आहे. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर हे सुद्धा हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप टाकून हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे हलव्याला चांगली चमक येईल, म्हणजे थोडीशी शाईन येईल. तर अशा पद्धतीने मी इथे मूग डाळीचा हलवा तयार केला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अतिशय चविष्ट, दाणेदार, अगदी माव्यासारखा लागणारा मूग डाळीचा हलवा. खूपच पौष्टिक रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.